तर कसं काय यवतमाळकर, शेवटी तो व्हिडिओ तुमच्यासाठी आलाच, ज्या व्हिडिओची तुम्हाला खूप वेळपासून प्रतीक्षा होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळचा सगळ्यात मोठा सण म्हणजे yavatmal navratri 2024 सगळ्यात पहिला व्हिडिओ पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण कसं राहणार आहे यवतमाळचं डेकोरेशन, म्हणजे यवतमाळ नवरात्रीमध्ये जितके मोठे मोठे मंडळ आहे, वडगावचं झालं, लोकमान्य झालं, जितकेही मंडळ आहे त्या सर्वांचे जे डेकोरेशन आहे कशा पद्धतीने राहणार ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ह्या मित्र यवतमाळचं सगळ्यात मोठ्या मंडळांपैकी एक सुभाष दुर्गा उत्सव मंडळ जे आपल्या वडगावच्या जवळ आहे. तर मित्रो या व्हिडिओला पूर्ण पासोबतच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा या व्हिडिओचा पहिला पार्ट आहे आणि आजची तारीख 23 किंवा 24 असेल, 27 ते 28 तारखेला याचा पार्ट 2 येईल. म्हणजे याचा कन्स्ट्रक्शन जे डेकोरेशन आहे याचं दुसरा जेवढंही काम राहील डेकोरेशनचं ते जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा सुद्धा मी तुमच्यासाठी दुसरा पार्ट आणेल. तो पार्ट पाहण्यासाठी आणि हो यवतमाळचे जे मूर्तिकार आहे दुर्गादेवींच्या मूर्त्या पाहण्यासाठी आणि डेकोरेशन्स पाहण्यासाठी, सोबतच yavatmal navratri दर्शनाचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करून ठेवावं लागेल. सोबतच माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. तर जास्त वेळ न करता चला आपल्या व्हिडिओकडे. यवतमाळच्या टॉप आणि सगळ्यात मोठ्या दुर्गा उत्सव मंडळांपैकी एक सुभाष क्रीडा उत्सव मंडळ. एंट्रन्सवर खूप मोठा असा सिंह राहणार आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर इथे यावर्षीची थीम आहे कृष्ण भगवान यांनी केलेल्या बकासूर नावाच्या राक्षसाचा वध, म्हणजे बकासुराचा वध. एंट्रन्सवरच जे आहे सिंह आहे आणि आतमध्ये शिरल्यानंतर जिथून डेकोरेशन सुरू होते तर वर ते भगवान शिव यांची खूप मोठी अशी जे मूर्ती बनवण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर जे मोठा गरुड दिसत असेल तर तुम्हाला माहीतच असेल बकासूर नावाचा एक राक्षस होता ज्याचा वध भगवान श्री कृष्ण यांनी केला होता. तर यावर्षीची थीम तीच असावी असं मला वाटते. तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचे इथे डेकोरेशन आहे आणि एकाला साईडला जे तुम्हाला दिसत आहे तर मित्र तिथे गुफा राहणार आहे, त्या गुफेतूनच एंट्रन्स राहणार आहे जसं दरवर्षी राहते. तर आता तुम्हाला इथे जर काही दिसत असेल हे भगवान श्रीकृष्ण यांचे लहानपणीचे मित्र आहे आणि हे इथे भगवान श्रीकृष्ण यांची जे मूर्ती बनवण्यात आलेली आहे, ज्यांनी बकासुराची जे चोच होती म्हणजे जे राक्षस होता तो पक्षीच्या आकाराचं त्याचं स्वरूप होतं आणि त्याची चोच फाडून त्यांचा जे वध केला होता. तर मित्र मंडळाच्या आतमध्ये जायच्या वेळेस काही गुफा या प्रकारचे डिझाईन केलेली असेल आणि एंट्रन्सवरच काही या प्रकारचा सिंह असेल. त्यानंतर तुम्हाला आतमध्ये दिसत असेल काही या प्रकारचं इथे डेकोरेशनचं काम पूर्णपणे झालेलं नाही आहे आणि हे डेकोरेशनचं पूर्ण काम कमीत कमी 30 तारखेपर्यंत कंप्लीट होईल, पण त्याच्या आधी मी तुमच्यासाठी एक नक्कीच व्हिडिओ आणेल. बाहेरच्या साईडला काही या प्रकारच्या अशा 2 ते 4 झोपड्या बनवलेल्या आहे. समोरच्या साईडनं सुद्धा काम चालू आहे आणि जे आहे मागच्या साईडनं सुद्धा जे आहे बारीक बारीक जे डेकोरेशनचं काम असतं ते सुद्धा सुरू आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे राणा प्रताप गेटमध्ये. तुम्हाला तर माहीतच असेल राणा प्रताप गेटमधील जे दुर्गा उत्सव मंडळ आहे ते सुद्धा यवतमाळमधील मोठ्या मंडळापैकी एक आहे आणि यावर्षी इथली थीमसुद्धा सगळ्यात वेगळी राहणार आहे. यावर्षी इथे प्रेम मंदिर म्हणजे जे वृंदावनला भगवान श्रीकृष्ण आणि राधामाई यांच्यावर जे मंदिर बनवलेलं आहे त्याचंच इथे रिप्लिका म्हणजे प्रेम मंदिर बनणार आहे. समोरून पूर्ण आता बाशांचं काम झालेलं आहे आणि आता कपडा वगैरे त्याचा लावण्याचं काम जे आहे 4 ते 5 दिवसामध्ये सुरू होऊन जाईल. आणि आतमध्ये तुम्हाला बघू शकता हे पिल्लर वगैरे असं बनवण्याचं काम चालू आहे. आता प्रेम मंदिरचं जे आहे म्हणजे डेकोरेशन कंप्लीट झाल्यावर कसं असणार याचा फोटो तर मला नाही मिळाला, कारण इथले जे डेकोरेशनवाले होते ते जेवण करण्यासाठी गेले होते. म्हणून आता आपण आलेलो आहे एकविरा दुर्गा उत्सव मंडळ. तर मित्रो या मंडळाचं सुद्धा डेकोरेशन यावर्षी खूप युनिक असणार आहे.
तर आतमधलं जे आहे डेकोरेशन काही या प्रकारचं आहे आणि बाहेरून खूप मोठं असं जे आहे एंट्रन्सवर गेट वगैरे राहणार आहे. आता याचा जेव्हा सेकंड पार्ट येईल तेव्हा जे आहे तुम्हाला याचं पूर्ण स्वरूप माहीत पडेल की कशा प्रकारचं राहणार आहे एकविरा दुर्गा उत्सव मंडळ यांचं जे डेकोरेशन. आता तुम्हाला फक्त एक पहिला ही झलकमध्ये तेवढं तर काही समजून येणार नाही, म्हणून मी यानं व्हिडिओ थोडासा लेट करत होतो, परंतु तुमच्यापैकी खूप साऱ्या लोकांनी मला कमेंट्स आणि Instagramवर मेसेज केले, त्यामुळे मी हा व्हिडिओ टाकत आहो. त्यानंतर मित्र, लोकमान्य दुर्गा उत्सव मंडळ आपल्या यवतमाळमधील टॉप मंडळांपैकी एक, पण इथं जे आज डेकोरेशनचा मांडू टाकण्याचं काम सुरू आहे. हेच कारण होतं की मी आत्तापर्यंत यवतमाळ नवरात्रीचा व्हिडिओ नव्हता टाकला डेकोरेशनचा, कारण जे डेकोरेशनला आत्ता कुठं सुरुवात झाली आहे. त्यानंतर मित्रो, आता आपण आलेलो आहे दर्डा नाक्यावर जे दुर्गा उत्सव मंडळ आहे तिथे. तर मित्रो, एंट्रन्सवर जे आहे ना तुम्हाला माहीत असेल तुळजापूरचं जे आई तुळजा भवानी यांचं जे मंदिराचं मोठं गेट आहे त्या प्रकारे काही इथे समोरून असं गेट राहणार आहे आणि आतमध्ये जे आहे ना ते पूर्ण राजवाडा टाईप असं बनवण्यात येणार आहे, ज्यामध्ये आई दुर्गा विराजमान राहणार आहे. आता तुम्हाला इथे जे आहे दिसत असेल काही या प्रकारे खूप असे मोठे मोठे गेट जे इथे बनवलेले आहे आणि आतमधलं जे डेकोरेशन ते सुद्धा खूप चांगलं राहणार आहे. मागच्या वर्षीचं तुम्हाला माहीतच असेल, मागच्या वर्षीच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघू शकता आतमधलं जे डेकोरेशन आहे ते एकदम राजवाडा असते ना, राजवाडा त्या टाईपसारखं जे होतं आणि यावर्षीसुद्धा आतमधलं त्याच प्रकारे राहणार आहे. खूप मोठं आणि सुंदर डेकोरेशन यावर्षी जे आहे दर्डा नाक्यावरचं सुद्धा राहणार आहे. आता बघा, तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये इतका अंदाजा तर नाही येणार की हे डेकोरेशन कंप्लीट झाल्यावर कसं दिसेल, म्हणून मी आहे ना तुमच्यासाठी एक 27 किंवा 28 तारखेला एक कंप्लीट व्हिडिओ टाकेल, ज्यामध्ये तुम्हाला बघितल्याबरोबर समजून येईल की कशा पद्धतीने राहणार आहे आपल्या यवतमाळचं डेकोरेशन. तर यवतमाळकरांनो, ही डेकोरेशन बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी कशाची आठवण आली मला कमेंटमध्ये सांगा. हो मित्र, तुम्ही जे विचार करतायत ते बरोबर आहे. हे आहे यवतमाळच्या नगर परिषदची जी जुनी बिल्डिंग होती त्याचंवालं डेकोरेशन. खूप युनिक डेकोरेशन आहे आणि मला तर खूप जास्त आवडलेलं आहे. आता हे डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर कसं दिसणार याची मला म्हणजे पाहायची खूप जास्त आतुरता झालेली आहे. नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला अपडेट मिळूनच जाईल. पण हो, आधी जर व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रो, आपण आलेलो आहे संकट मोचन म्हणजे जगत मंदिर रोडवर जे दुर्गा उत्सव मंडळ आहे तिथे, आणि इथलं सुद्धा जे डेकोरेशन जे सुरू झालेलं आहे आणि पूर्ण फक्त लाकडी म्हणजे जे बांबू वगैरे जे बांधकाम असं डेकोरेशनचं ते झालेलं आहे, पूर्ण कंप्लीट बांधकाम झालेलं नाही आहे. त्यानंतर मित्रो, बंगाली दुर्गा उत्सव मंडळ यांचं जे डेकोरेशन साधं सिंपल राहते, पण पंडाल यांचा खूप सुंदर असतो आणि दुर्गादेवीची जी मूर्ती आहे ते तर तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण ते बंगालवरून तिथली दुर्गादेवी येत असते रेल्वेमध्ये ते पण. तर आता ती देवी वगैरे यायची आहे आणि जेव्हा येईल त्याचा मी सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी बनेल. पण हे डेकोरेशन काही या प्रकारे जे बनवणं सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता आपण आलेलो आहे छोट्या गुजरीमध्ये आणि छोट्या गुजरीचं डेकोरेशनसुद्धा म्हणजे जेमतेम आताच सुरू झालेलं आहे. हेच कारण होतं की मी याआधी यवतमाळ सिटीवर जे आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर यवतमाळ नवरात्री डेकोरेशनचा व्हिडिओ नव्हता टाकला, कारण आता तर मित्र हो जे आहे डेकोरेशन बनवायला सुरुवात झाली आहे, पण खूप साऱ्या लोकांचे मला कमेंट्स येत होते की भाऊ एक तरी अपडेट द्या, म्हणून मी हे अपडेट तुमच्यासाठी देत आहे. तर जे छोटी गुजरीमध्ये जे दुर्गा उत्सव मंडळ आहे त्याला एकता दुर्गा उत्सव मंडळ असे म्हणतात. आणि इथे जे आहे एंट्रीवर खूप मोठं सिंहाचं तोंड असं राहणार आहे, वाघाचं तोंड राहणार आहे, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे बालाजी दुर्गा उत्सव मंडळचं डेकोरेशन पाहायला. इथे सुद्धा डेकोरेशनचं काम जेमतेम पण 5-6 दिवसापासून सुरू झालं असावं. आणि इथे यावर्षी जे आहे ना खूप वेगळं डेकोरेशन राहणार आहे, जे आपण याआधी कधीच नाही पाहिलेलं आहे. ते डेकोरेशन राहणार आहे रौर किला जे उडीसामध्ये आहे, तिथलं जे मंदिर आहे त्याचं जे डेकोरेशन राहणार आहे. इथे डेकोरेशनचे तुम्ही हे बघू शकता, डेकोरेशनचे जे पार्ट्स असतात ते इथे कट वगैरे करून ते बनवणं चालू आहे. आणि जे आहे मंदिर राहणार आहे रौर किला असं त्याचं नाव आहे आणि ते उडीसाला आहे. याची माहिती मी इथे जे भाऊ होते त्यांच्याकडून घेतलेली आहे. आणि याचं जे डेकोरेशनचा फोटो तर मला नाही मिळाला, पण जेव्हा याचा सेकंड पार्ट टाकेल त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर मित्र जय हिंद चौक, इथे सुद्धा खूप सुंदर असं डेकोरेशन आहे आणि इथलं सुद्धा डेकोरेशनचं काम जे आहे आणखी कंप्लीट झालेलं नाही आहे. तुम्हाला दिसत असेल समोर काही अशा मोठ्या बोट म्हणजे जे जहाज असतात छोटे छोटे त्यांचे जे हे लावल्यासारखे दिसत आहे आणि आतमध्ये जे आहे अजूनही डेकोरेशनचं काम सुरुवात नाही झालेली आहे. आता याचं जेव्हा कंप्लीट काम होईल ते कशा पद्धतीनं दिसेल, काय राहील याची थीम हे आपल्याला तेव्हाच माहीत पडेल. त्यानंतर मित्रो आपण आलेलो आहे स्टेट बँक चौकात. तर तुम्हाला तर माहीतच आहे, स्टेट बँक चौकात बँकेच्याच बाजूला जे एक दुर्गादेवीचं मंडळ आहे आणि खूप सुंदर असं इथं सुद्धा डेकोरेशन असते. तर यावर्षी तुम्ही बघू शकता काही या प्रकारे जे डेकोरेशन इथे चालू आहे. आणि डेकोरेशनच्या समोरच म्हणजे जिथे स्टेट बँक चौकात दोन हाताचं जे स्टॅच्यू आहे तिथे लाईटिंग वगैरेचं काम चालू आहे. आणि इथे जे आहे मित्र जुन्या काळात ज्या झोपड्या राहत होता त्याला कुटिया असं म्हणते बहुतेक हिंदीमध्ये, तर त्या प्रकारचं काहीतरी डेकोरेशन इथे राहणार आहे. आणि आतमध्ये जे आणखी डेकोरेशनचं काम झालेलं म्हणजे सुरू झालेलं नाही आहे. मित्र अशा प्रकारे आपल्या यवतमाळ नवरात्रीचे जे डेकोरेशनचं काम सुरू आहे. तर मित्र मी यवतमाळ नवरात्रीच्या जे डेकोरेशनचा व्हिडिओ आहे तो 25 तारखेच्या नंतर बनवणार होतो, 26 किंवा 27 तारखेला तुम्हाला त्याचा व्हिडिओ भेटला असता. पण खूप साऱ्या लोकांचे मला कमेंट्स येत होते, सोबतच माझ्या Instagramवर सुद्धा मला मेसेज करत होते. yavatmal city म्हणून आपलं Instagramवर पेज आहे, फॉलो नसेल केले तर तिथे फॉलो करून घ्या, कारण तिथे जे आहे रील्स वगैरे आपल्या यवतमाळच्या अपडेट्स वगैरे न्यूज वगैरे तुम्हाला तिथे मिळत राहते. तर त्यावर मला खूप सारे लोक कमेंट आणि मेसेज सुद्धा करत होते की दादा डेकोरेशनचा एक व्हिडिओ बनवा. खूप साऱ्या लोकांनी मला स्टोरीवर सुद्धा मेसेज केले, म्हणून हा एक मी अपडेट दिला आहे. यामध्ये फक्त ज्या डेकोरेशनचं काम 40-50% वर झालेलं आहे तेच मंडळ मी तुम्हाला दाखवले आहे. यवतमाळमध्ये खूप सारे जे मंडळ आहे त्यांचे अजूनही मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, कारण तिथले जे डेकोरेशनचं काम अजूनच चांगल्या पद्धतीनं झालेलं नाही आहे. फक्त जे काड्यांचा मांडव बनवून रेडी आहे ते दाखवणं मला या व्हिडिओमध्ये चांगलं वाटलं नाही, म्हणून मी डिसाईड केलं आहे की तुमच्यासाठी याचा पार्ट 2 मध्ये जेव्हा 26 किंवा 27 तारखेला तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल किंवा 28 तारखेला सुद्धा येऊ शकतो. तर या व्हिडिओला तुम्ही जर सबस्क्राईब नसेल करून ठेवले तर या व्हिडिओला लाईक करा सगळ्यात आधी आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तेव्हाच तुम्हाला जे आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. सोबतच आता मी यवतमाळची जी मूर्ती करायची, दुर्गादेवीच्या मूर्त्या बनवतात, जसं यवतमाळची आई झालं, बालाजी दुर्गा उत्सव मंडळ जे आहे तिथली देवी झाली आणि यवतमाळमध्ये जितकेही मूर्तिकार आहे जे चांगल्या चांगल्या मूर्त्या बनवतात त्यांचे इंटरव्ह्यू सोबतच दुर्गादेवीच्या मूर्त्यांचे कशा बनवल्या जाते ते तुम्हाला ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओवर कमीत कमी 300 लाईक तरी करून द्या प्लीज. असं मी हा टार्गेट दरवर्षी ठेवत नाही, पण यावर्षी पहिल्यांदा मी टार्गेट ठेवतोय, मला 300 लाईक्स मिनिमम या व्हिडिओवर पाहिजेत. तर आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला द्या रजा. जय माता दी.